मी शेषराव अश्रुबा राठोड, खरं सुरू मी शेषराव अश्रुबा राठोड, नांदुरा खुर्द येथील सरपंच व आमच्या गावातील माता भगिनी संतोष देशमुख, गवळे गुरुजी, लालासाहेब देशमुख, धोंडराम राठोड, धोंडराम अ, लक्ष्मण राठोड व इतर नागरिक व महिला. आमच्या गावात बऱ्याच दिवसापासून आम्ही पाठपुरावा करून सुद्धा दारू ही राजरोस विक्री केली जाते व दोन तीन गाव परिसरातील लोक येतात तिथं व आमच्या मुली दहावीपर्यंत शिक्षणाला नांदुरा बुजुर्ग येथे जातात, तर त्या लेकरांना फार त्रास होतो व रस्त्यात बसून दारू पिणे, बाटल्या फेकणे किंवा मुलीला छेड काढणे असा प्रकार चालू आहे. तर आता ही अशी गोष्ट म्हणली की कुण्या मुलीची काढली, कुणाचं काय झालं, तर ही पुन्हा तुम्हाला सांगायची की अशी वेळ येऊ नये. तर शासनाने तात्काळ ह्या दारूबंदीला तात्काळ ह्या दोन गुंड लोकांवर तात्काळ पावबंद करावे. ती लोक म्हणतात की आम्ही हप्ते देता, ही करता, तुम्ही काय वाकडं केला? दोन हजार तेवीस चोवीस ला आम्ही दिलता, चोवीस हा तेवीस मध्ये अशाच प्रकारे आम्ही निवेदन दिले होते, पण त्याची कुठे दखल घेतली गेली नाही.
तेवीस तेवीस.
तरी शासनाला आम्ही काही बाकी काही दुसरं मागण्या गेला, फक्त ह्या लोकाला पावबंद करावं. बाहेरगावचे दारू न्यायला येतात ते आमच्या गावचं थांबवा. रात्री बेरात्री गावात किरस आवाज काढून गाड्या पळवणे, ही करणे. गाव आमचं छोटं आहे, दीड हजार लोक संख्येचं, पण हे बाहेरच्या लोकांचा रात्री अकरा वाजता सुद्धा चार चार पाच पाच गाड्या एका मागे एक लोक पळवते, लोक काय झालं म्हणून उठते, हे असा प्रकार नको.
अपरात्री.
अपरात्री तर असा प्रकार हे थांबवावं, एवढंच हात जोडून शासनाला माझी कळकळीची विनंती आहे.
हे आमच्या गावाची विनंती आहे समस्त महिला मंडळ आणि पुरुष
हा
आपल्या चॅनलच्या माध्यमातून
मंडळींची. हा हा.
हा.
इतर शासकीय कार्य संबंधित जे लोक आहेत त्यांना ह्या गावगुंड लोकांवर तात्काळ कारवाई करून गावात सुखसोयी कशा नांदतील याचा आपल्या माध्यमातून सगळ्यांना दा- दारू बंद करण्यात यावी, एवढी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
गावातून आमची फक्त दारू बंद करा हे आमची अपेक्षा आहे. हा, आणि ह्याचा परिणाम तरुण पिढीवर होत.